देशभरातील प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या लाभार्थ्यांना दिलासादायक आणि महत्त्वाचा अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा यापूर्वीच अपडेट घेतलेला, म्हणजेच दो दोन दिवसापूर्वीच आपण यापूर्वी याबद्दलचा अपडेट घेतलेलाच आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा जी काही बिहारची निवडणूक पार पडल्यानंतर याबद्दलचा एफ टी ओ जनरेट होईल अशा पद्धतीचा आपण अपडेट घेतला होता आणि आठ दिवसाच्या नंतर याचे हप्ता वितरण होईल अशा पद्धतीचा अपडेट घेतलाच होता. आणि आताच काल आजच बिहारच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकाल देखील जाहीर झाले. याच नंतर आता या निकालाची आचारसंहिता व निकाल जाहीर झाल्यानंतर या केंद्र शासनाच्या माध्यमातून ह्या एफ टी ओ जनरेट करण्यात आलेले आहे. याबद्दलचा एक निर्णय, महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. आणि याच माध्यमातून जवळपास नऊ कोटी लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत मिळणारा एकवीस हप्त्यांची रक्कम जवळपास अठरा कोटी अठरा हजार कोटी रुपयांची रक्कम ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही एकवीसशे हप्त्याची रक्कम म्हणजेच दोन हजार रुपयाची रक्कम वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तसेच या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही केंद्राची योजना आहे आणि याच योजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांच्या यापासून वंचित करण्यासाठी किंवा बरेच सारे लाभार्थी एकाच कुटुंबातील आणि एकाच सामायिक जे काही सातबारा आहेत अशा विविध साऱ्या अटी लावून यामधील जवळपास तीस ते बत्तीस ते चौतीस हजारापर्यंतच्या शेतकऱ्यांचे लाभार्थी यामधील कमी होणार आहेत. आता जवळपास नऊ कोटी जनतेला किंवा नऊ कोटी लाभार्थी याहीपेक्षा जास्त असू शकतात. त्या लाभार्थ्यांना आता एकोणीस तारखेला म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकवीसशे हप्त्यांचे वितरण करण्यासाठी जवळपास अठरा अठरा हजार कोटी रुपयांची निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे. आणि एकोणीस नोव्हेंबरला हे प्रत्येकाच्या खात्यावरती ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे एकवीसशे हप्त्यांची वितरण होणार आहे. हाच होता महत्त्वाचा अपडेट. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन माहिती, तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.